रिक्षा नदीपात्रात कोसळली, प्रशासनाचा प्रताप, नागरिकांमध्ये संताप. प्रशासनाच्या दुर्लक्षाचा गंभीर परिणाम समोर आला असून दोन महिन्यांपूर्वी सीना नदीला आलेल्या पुराच्या पाण्याचा जोरदार प्रवाहामुळे तिरे ते शिंगोली तरटगाव यांना जोडणाऱ्या पुलावरील डांबरी रस्ता उखडून भले मोठे खड्डे पडल्यानं नागरिक जीव धोक्यात घालून त्यावरून प्रवास करत आहेत. पुलावर असलेल्या मोठ्या खड्ड्यामुळे एका रिक्षा चालकाचा तोल सुटला आणि रिक्षा थेट नदीपात्रात कोसळली. सुदैवानं चालकाला किरकोळ दुखापत झाली असून तो सुरक्षित आहे. महेश तुकाराम गायकवाड, राहणार तिरे, असं या बचावलेल्या चालकाचं नाव असून वारंवार प्रशासनाला रस्ता दुरुस्तीसाठी निवेदने व पाठपुरावा करूनही प्रशासन यांच्याकडे दुर्लक्ष करत असल्यानं स्थानिकांनी प्रशासनावर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या असून तात्काळ दुरुस्तीची मागणी केली जाते आहे. अन्यथा SOLAPUR कोल्हापूर रस्ता बंद करून मोठे आंदोलन करण्याचा इशारा येथील समाजसेवक रत्नदीप गायकवाड यांनी यावेळी दिलाय.